नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण ई पीक पाहणी करायची आहे. तुम्हाला चला तर मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो कशी प्रकारे करायची आहे. तुम्ही या ॲपवर आल्यावरती तुम्हाला इथे पुढे पुढे जायचं आहे. त्यानंतर तुमचा विभाग निवडायचा आहे. मी माझा विभाग निवडतो. त्यानंतर ॲरोच्या बटनावर क्लिक करा. इथं शेतकरी म्हणून लॉगिन करा. इथे लॉगिन केल्यावर थोडासा टाईम लागेल. नंतर तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर टाका. इथे मी माझा मोबाईल नंबर टाकला. पुढे जावर क्लिक केले. त्यानंतर परत थोडासा टाईम घेईल. नंतर इथे तुम्ही तुमचे खातेदाराचे नाव निवडू शकता. इथे मी आमचे खातेदाराचे नाव निवडतो. त्यानंतर तुम्हाला इथे 4 अंकी कोड टाकायचा आहे. तो तुम्हाला या लाल कलरच्या अक्षरात दिसत आहे ना, खाली लाल कलरचं अक्षर, तिथे तुम्ही क्लिक करू शकता. तिथे तुम्हाला तुमचा कोड भेटून जाईल. मी इथून हा कोड टाकतो 8475. त्यानंतर तुम्हाला हिरव्या कलरच्या ॲरोच्या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला पुढच्या पेजवर देईल. पुढच्या पेजवर आल्यावर तुम्हाला इथं पीक माहिती नोंदवा इथे क्लिक करायचं आहे 2 नंबरच्या ऑप्शनवर. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला इथे खाते क्रमांक निवडायचे आहे. मी खाते क्रमांक निवडले आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडला आहे. त्यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे. तुमचा कोणता आहे, संपूर्ण वर्ष का खरीप. मी ते खरीप निवडला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. मी इथे एक पीक निर्बळ एक पीक या ऑप्शनवर क्लिक करत आहे. इथे तुम्ही दुसऱ्या ऑप्शन इथं पीक का फळबाग आहे तुमचं, इथं माझं पीक आहे ते निवडलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं क्षेत्र भरा, पूर्ण क्षेत्र भरा. मी इथं पूर्ण क्षेत्रावर क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जलसिंचनाचे साधने, इथे तुम्ही तुमचे कोणते सिंचनाचे साधने, विहीर, तलाव. इथं आमचं कोरडवाहू आहे त्यामुळे मी कोरडवाहू करत आहे. इथं आमच्याकडं काहीच नाही. त्यानंतर आम्ही इथं तुम्ही कोणत्या तारखेला तुमची लागवड केलेली आहे ती तारीख टाका. इथे मी जून महिन्याचे 5 तारखेला लागवड केलेली आहे, ते लागवड दिनांक टाकत आहे. त्यानंतर ओके म्हणत आहे. याच्यानंतर मी पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करत आहे. इथे क्लिक केल्यावर ठीक आहे या बटनावर क्लिक करत आहे. इथं पिकाची पीक टाकायचं राहिलं आहे, सोयाबीन, कापूस, कांदा. इथे मी कापूस निवडत आहे. त्यानंतर इथे पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करत आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला पुढच्या पेजवरती ऑटोमॅटिकली पाठवल. इथं आल्यावर तुम्हाला इथं छायाचित्रण करायचे आहे. जे बी तुमचे पीक आहे ते पिकाचे फोटो काढायचा. चला तर पहिले याच्यावर क्लिक करतो. तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला ठीक आहे याच्यावर क्लिक करा. नंतर तुम्ही इथून आपल्या कपाशीचा, सोयाबीनचा, ज्वारीचा, बाजरीचा फोटो घेऊ शकता. इथे फोटो घ्या व फोटो काढून इथे अपलोड करू शकता.
हे पहा, मी इथे पहिला फोटो अपलोड केला आहे. नंतर तुम्हाला दुसरा फोटो अपलोड करायचा आहे. तो उभ्याने फोटो काढायचा असा, तो पण तुम्ही अपलोड करू शकता. हे अशा प्रकारे अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं हिरव्या कलरमध्ये एक बरोबर जी खूण दिसत आहे तिथे क्लिक करा. ते क्लिक केल्यावर तुम्हाला इथे वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे, या बॉक्समध्ये क्लिक करा. त्यानंतर इथे पुढे या ऑप्शनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुमची ई पीक पाहणी यशस्वीप्रमाणे झालेली आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.